माझं नाव प्रतीक मालती साहेबराव पारवेकर आहे. नुकत्याच राज्यसेवा 2024 च्या निकालामध्ये माझं क्लास 1 अधिकारी म्हणून सिलेक्शन झालेलं आहे. SC प्रवर्गामधून माझी चौथी रँक आलेली आहे. 2021 पासून मी या परीक्षेची तयारी करत होतो आणि आज मला या परीक्षेमध्ये यश प्राप्त झालेले आहे. माझ्या या यशामध्ये माझ्या परिवाराचा खूप मोठा वाटा आहे. त्याचप्रमाणे बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांनी प्रेरणा घेऊन मी या प्रवासाची सुरुवात केली होती आणि आज मला यश प्राप्त झालेलं आहे. माझ्या समाजातील युवकांना मी एवढंच म्हणजे त्यांना आवाहन करू इच्छितो की समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी आपण प्रयत्न करण्याची गरज आहे. बाबासाहेबांचा तोच संदेश आपण त्याचे पालन करूया आणि प्रशासनामध्ये जे काही पदावर मला पदभार मिळणार आहे त्या पदाचे कर्तव्य पार पाडण्याचा मी निष्ठापूर्वक प्रयत्न करणार.
माझं नाव राजेंद्र लीलाबाई किसनराव घुगे आहे. MPSC राज्यसेवा 2024 या एक्झाममधून माझी नुकतीच म्हणजे क्लास 1 या पदासाठी निवड झाली. SC प्रवर्गातून माझा 14वा क्रमांक आहे. हा प्रवास माझ्यासाठी खूप खडतर होता. मी जेमतेम 6 महिन्याचा असतानाच माझ्या वडिलांची डेथ झाली होती. तेव्हापासून सर्व घरांची जबाबदारी आईवरच होती आणि हा प्रवास कितीही खडतर असला तरी पण बाबासाहेबांची प्रेरणा माझ्यासाठी खूप प्रेरणादायक होती आणि त्या प्रेरणेमुळेच मी आज इथपर्यंत पोहोचलेलो. समाजातील युवकांना माझं एक सांगणं आहे की कोणतीही गोष्ट अशक्य नाही. जर आज आम्ही मामा भाचे इथपर्यंत पोहोचू शकतो, कितीही खडतर, कितीही कठीण परिस्थिती असताना, तर तुम्ही पण इथे पोहोचू शकता. अभ्यास करून अधिकारी होणं हे काही रॉकेट सायन्स नाही आहे. तर तुम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करून समाजाच्या आणि देशाच्या विकासामध्ये योगदान देऊ शकता.